स्थानिक स्टेशन परिसरातील चिखली गेट रोडवरील एका घरातून विदेशी चलनाची हेराफेरी करून लुबाडणाऱ्या आरोपींना murtijapur स्टेशन परिसरातून अमरावती, कारंजा, दर्यापूर पोलिसांनी केलेल्या संयुक्त कारवाईत मंगळवारी दुपारी जेरबंद केले. पश्चिम बंगाल, बिहार, दिल्ली, कर्नाटक आदी परप्रांतातून महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यात विदेशी चलनात हेराफेरी करून लुबाडणारी टोळी मोठ्या प्रमाणात सक्रिय असल्याची पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून अमरावती स्थानिक गुन्हे शाखा पथक व वाशिम जिल्ह्यातील कारंजा व दर्यापूर पोलिसांनी मंगळवारी दुपारच्या सुमारास murtijapur येथील स्टेशन परिसरातील चिखली गेट रोडस्थित शेख अशफाक शेख वजीर यांच्या घरात टाकलेल्या छाप्यात तीन लाख रुपयांचे विदेशी चलनासह तीन महिलांसह पुरुषांना अटक केली असून murtijapur येथून एका आरोपीस गजाआड केले, तर मुख्य सूत्रधार असलेल्या फिरोज नावाचा आरोपी पसार झाला असल्याची माहिती आहे. दरम्यान येथील सेतू केंद्र चालक उमेश सुरेश गावंडे यांना आरोपींनी विविध नावे सांगत आमच्याजवळ विदेशी नोटा असून आमच्या मावशीला मिळाल्या आहेत, विदेशी चलन एकदम कमी मोबदल्यात देऊ असे सांगून सदर फिर्यादीजवळून तीन लाख भारतीय नोटा घेऊन मोबदल्यात विदेशी नोटेची सुटकेस दिली होती. गावंडे यांनी बॅग उघडून पाहिली असता त्यात वर विदेशी नोटा तर त्याखाली फक्त कोऱ्या कागदाची गड्डी असल्याचे दिसताच आपली फसवणूक झाल्याचे निदर्शनास येताच त्यांनी दर्यापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणी अठ्ठावीस जुलै रोजी गुन्हा दाखल करून तपास चक्रे फिरवली असता सदर आरोपी murtijapur येथे राहत असल्याच्या गुप्त माहितीवरून सापळा रचून छापा टाकला. यावेळी तीन महिलांसह दोन पुरुष आरोपींना अटक करण्यात आली आहे.